हरीने माझे हरले चित्त भार वित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा नोहे भरा अलौकिक. आपण किती हॅलो आपण किती जरी चरित्र सांगितलं पण त्या भगवान परमात्म्याच्या चरित्र उच्चारलं केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. आपण किती हॅलो आता असंच राहू द्या. आपण किती जरी संतांचं चरित्र पाहिलं पण श्रीकृष्णाच्या चरित्राशिवाय काला अपूर्ण आहे. काय अपूर्ण आहे. म्हणून कंसाची लाडकी बहीण वसुदेवाला दिली दादा. थाटामाटात लग्नाची वरात पार पडली, सॉरी लग्नाची वरात जाऊ लागली. तेवढ्यात आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी झाल्याच्या नंतर त्या कंसाला म्हणू लागले, कंसाला नारद पण म्हणू लागले, अरे कंसा, तू तुझी लाडकी बहीण त्या वसुदेवाला दिली, तिचा आठवा पुत्र तुला मारणार आहे. काय करणार आहे? मारणार आहे. आणि असं म्हणल्याच्या नंतर त्या कंसाला थरकापच सुटला दादा आणि मारणार आहे. आणि कंस असं करू लागला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि असं केल्याच्या नंतर असं करू लागला आणि थाटामाटात मिरून असं सॉरी लग्नाची वरात पार पडली. आणि वरात पार पडल्याच्या नंतर आपल्या गावाकडे वरात पार, आता वेळ नाही असू दे, आता नंतर कधी योग आला तर सांगून जाईल. वरात पार पडली, थाटामाटात लग्न पार पडलं आणि पार पडल्याच्या नंतर त्या वसुदेवाला, त्या देवकीला पहिला मुलगा पहिला मुलगा जन्मला आणि जन्मल्याच्या नंतर त्या कंसाच्या कंसाच्या हातामध्ये दिला. हातामध्ये दिल्याच्या नंतर ते कंस मला आपल्याला तर आठवा मारणार आहे, मग पहिल्याचा आपल्याला काहीच करायचं नाही. त्या कंसाला तरी मयादया होती दादा. आपल्याला मयादया जर असती तर त्या कोपर्डी सारखे प्रकरण घडत नसते दादा. मयादया होती आणि मयादया मयादया होती. आणि मया पहिला पहिला मारला, दुसरा मारला, तिसरा मारला, चौथा मारला, पाचवा मारला आणि सहावाही मारला आणि सहावा सहावा मारला आणि सातव्याला मुलगी जन्माला आली. म्हणजे आकाशवाणी झाली मुलगी. आता मुलगी जन्माला आली माया आणि माया आणि आठव्या पुत्राची तयारी चालू झाली, म्हणजे श्रीकृष्णाची श्रीकृष्णाची तयारी चालू झाली दादा. आणि श्रीकृष्णाची तयारी चालू झाली आणि देवकी मातेला थरकाप सुटला. आता कंसाने आपले सहा मुलं मारले, आता सातवा सॉरी सहा मुलं मारले आणि आठव्याच्याही मागं लागन म्हणून आठव्याच्याही मागं लाग मागं लागन म्हणून जगाचा मालक म्हणला, अगं ते कंस मला काय मारणार आहे, त्याचा बाप आहे मी. असं म्हणल्याच्या नंतर जगाचा मालक जगाचा मालक म्हणला, मला इथं न होता कुठे ठेवा.
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी मजा येते नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
जगाचा मालक श्रीकृष्ण परमात्मा नंदाच्या घराला नंदाच्या घराला गेले दादा. आणि नंदाच्या घराला गेल्यानंतर नंद बाबाला पासष्ट वर्षानंतर मुलगा आला. किती? पासष्ट. आपल्याला वीस वर्षानंतर मुलगा आला. आपण काय म्हणतो, पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे. जर तुम्ही आता पेढे खाऊ घातले तर मला जोडीच आहे पुन्हा. आणि सगळ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद पसरला दादा. कोणी सोनं दान करतंय तर कोणी पैशा रूपी दान करतंय, कोणी अन्नदान करतंय. सगळ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद झाला.
सांगती गवळणी लागा पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला.
एकी धावी एकी पुढे ताटी वाटी तुंडवरे.
गवळण गवळण सांगू लागली, अगं ऐकलं का, त्या नंद बाबाला त्या यशोदेला मुलगा झाला. सगळ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद वातावरण दादा. आणि कंसाकडे मीटिंग भरली. आपली प्रचाराची कशी मीटिंग भरती, मीटिंग भरली. जो माझ्या शत्रूला मारेल त्याला मी अर्ध राज्य बक्षीस देईल असं म्हणल्याच्या नंतर त्या मीटिंग मधून एक पुतना निघली, एक हिरोईन निघली, एक पुतना निघली. पुतना म्हणली, अरे कंसा, अर्ध राक्षस अर्ध राज्य बक्षीस कशाला, त्या एवढूशा बाळाला मारायचं म्हणल्यावर मी तुझं एक फ्री काम करून देईन. काय देईन? फ्री काम करून देईन. आणि असं म्हणल्याच्या नंतर ती मस्त पुतना ब्युटी पार्लरला गेली, मस्त सजून गिजून आली आणि नंद गोकुळामध्ये आली आणि नंदवाड्यामध्ये आली. आणि नंदवाड्यामध्ये आल्याच्या नंतर त्या यशोदेला म्हणू लागली, अगं यशोदे, तू सांगितलं नाही मला मुलगा झाला, सांगितलं नाही तुला मुलगा झाला. ती ती यशोदा म्हणू लागली, यशोदा म्हणू लागली, अगं तू कोण? अगं तुझ्या नाही का मामाची बहीण, भावाची मामी. ते म्हणले मी तुला काय ओळखत नाही बाई. असं आपल्या गावात एखादा नाही का नवीन माणूस येतं, आपण विचारतो आमक्या आमक्याचं घर कुठे हो, आपल्या ते ओळखीत नसते, पण ते पुढे जाऊन विचारते आमक्या आमक्याचं घर कुठे, ते म्हणते ए बाई मी त्या ओळखीची नाही बाई, तू पुढे जाय. आणि ती यशोदा मैया म्हणू लागली, अगं तू कोण? ती म्हणू लागली, अगं तुझ्या जवळची तुझी बहीण, तुझा लल्ला कुठे, तुझा काना कुठे? असं म्हणल्याच्या नंतर तो काना रडू लागला. आणि रडू लागल्यानंतर ती यशोदा मैया म्हणे, ए आता नाही, परत ये, तो झोपलाय, तो परत ये, तो झोपलाय. श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अगं हे भवनीचं गिरायक आहे, कशाला सोडतेस? असंच ओतूरच्या बाजारामध्ये एक मावशी वांगे विकू लागली. काय वांगे विकू लागली. आणि एक माणूस गेला, आणि एक माणूस गेला आणि म्हणले कसे का वांगे? ती म्हणले तीस रुपये किलो. आणि ती म्हणली काय कमी नाही का, कमी नाही का? तर तो म्हणे नाही. ती बाई म्हणे नाही बाबा, मला परवडत नाही, माझं लेकर माझं शिक्षण लेकरायचं, माझ्या शाळा, माझा निवडणुकीचा प्रचार याच्यावरच आहे.
आणि तो माणूस म्हणला, अगं ते तुझं अख्खं टोपलं खपन, म्हणजे खपन नाही विकन, तुझं अख्खं टोपलं विकन. तर ती बाई म्हणली नाही बाबा सत्तावीस रुपयाने देते. आणि असं म्हणल्याच्या नंतर तो म्हणला सत्तावीस पंचवीस रुपयाने दे, तुझं अख्खं टोपलं विकून जाईल. ते म्हणला कस काय रे? मावशी जरा खुल्ली खोडीच होती. अरे मेल्या म्हणे दिवसभर बसले तर माझं एक वांग एक नाही आणि तू कसा टोपलं विक विकून देशील? तो माणूस बोला जरा चापटोचा. अगं तो म्हणला माझी जमीन गेली, माझी बायको गेली, सगळं गेलं, वांग्याचं टोपलं काऊन जाणार नाही. आणि असं म्हणल्याच्या नंतर भवनीचं गिराय श्रीकृष्ण परमात्माला भवनीचं गिराय ते लल्ला रडू लागला. आणि रडू लागल्याच्या नंतर त्या पुतणेनं त्या आपल्या श्रीकृष्ण श्रीकृष्णाला स्तनपान केलं. स्तनपान केल्याच्या नंतर त्या श्रीकृष्णाने जगाच्या मालकाने त्या पुतणेचं पंच पंचप्राण पंचप्राण ओढून घेतलं दादा. आणि असं केल्याच्या नंतर ती पुतना तिचं खरं रूप प्रगट झालं. आणि प्रगट झाल्याच्या नंतर ती पुतना केवढी असेल इथून तर डायरेक्ट आनंद इतकी. कोणी माणसं मेले आणि कोणी माणसं जिथे राहिले ते आपल्यालाही माहित नाही भाऊ. तर एवढी लांब ती पुतना होती. अशा बऱ्याच गोकुळामध्ये श्रीकृष्ण मोठा मोठा होऊ लागला दादा. आणि श्रीकृष्ण मोठा होऊ लागला आणि सगळ्या श्रीकृष्ण मोठा होऊ लागला आणि श्रीकृष्णाने सगळ्यांना बोलवलं. आणि सगळ्यांना बोलवल्याच्या नंतर तो श्रीकृष्ण म्हणू लागला, अरे गोपालानो, तुमच्या सांगणोरे गावामध्ये एवढी बियर बार असताना तुमची ढेरी कस काय कमी राहिली, म्हणजे तुमची पोट कस काय कमी ढेरी, तुम्ही एवढं कस काय लुकडे. आणि असं म्हणल्याच्या नंतर ते श्रीकृष्ण परमात्म्याने सगळे गोकुळ जमा केले, गो- गोपाळ जमा केले. आणि गोपाळ जमा केल्याच्या नंतर गोपाळ जमा केल्याच्या नंतर त्यांनी एक पक्ष काढला. कोणता पक्ष? माखनचोर पक्ष. माखनचोर अध्यक्ष कोण? देव. उपाध्यक्ष कोण? पेंद्या. आणि सचिव कोण? सुदाम, सुदामदेव. आणि माखनचोर पक्ष स्थापन केला. आणि स्थापन केल्याच्या नंतर अनेक अनेक चोऱ्या करू लागले दादा. आणि चोऱ्या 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 करू लागले. आणि चोऱ्या करू लागल्याच्या नंतर एका एका घरी चोरी करायला गेले, एका गवळणीच्या घरी चोरी करायला गेले. आणि गवळणीच्या घरी चोरी करायला गेल्यानंतर दूध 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 तूप सगळं लोणी खाऊन टाकलं. आणि खाऊन टाकल्याच्या नंतर सगळे पळून गेले. आणि श्रीकृष्ण परमात्मा एकटेच राहिले. आणि श्रीकृष्ण परमात्मा एकटेच राहिले. त्या गवळणीने काय केलं, असा हात धरला, माझी दो माझी माझं दूध दोरी माझं दूध दही तू चोरी करून नेतोस का? थांब, तुझ्या घरीच जाऊन सांगते, तुझ्या यशोदेला सांगते. आणि यशोदेला सांग सांगते म्हणल्याच्या नंतर ती गवळण कुठे गेली? नंदवाड्यामध्ये गेली. म्हणजे गो त्या यशोदेच्या घरी गेली आणि दरवाजा वाजवला. आणि असा वाजवल्याच्या नंतर त्या यशोदेला म्हणू लागली, अगं तुझ्या श्रीकृष्णाला सांग तो चोरी करतो, दूध दूध तूप लोणी खातो, खातोची खातो, पण वाया सुद्धा म्हणजे वाया करतो, ते दूध दुधाचे मडके फोडून जातो. असं म्हणल्याच्या नंतर ती आई होती दादा, आई कधी नाही असं म्हणल्याच्या नंतर तिचा पती ती श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अगं माझा हा धरण्यापेक्षा हा दुखतोय म्हणे, तू काय कर उजव्या हाताला धर. आणि उजव्या हाताला धर म्हणल्यानंतर त्यानं काय केलं, उजव्या हाताला धर म्हणल्यानंतर तेवढा हात सुटला आणि त्या नवऱ्याचा हात तिच्या हातामध्ये दिला. आणि दिल्याच्या नंतर ती लागली अशी वड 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 त्या श्रीकृष्णाला श्रीकृष्णाला यशोदा न्याय न्यायला. आणि न्यायला गेल्याच्या नंतर श्रीकृष्ण परमात्मा नेम म्हणजे ते अवतार देव श्रीकृष्ण परमात्मा नेमके जो खेळू लागले. आणि खेळू लागल्याच्या नंतर श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अगं आई, अगं आई मी जरा खेळायला जाऊ का? असं म्हणल्याच्या नंतर ती जी होती गवळण, ती दूध तूप चोरलं होतं ना, ती गवळण अशी वड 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 वडीत त्या नंदबाबाच्या वाड्यापर्यंत पोहोचली. आणि नंदबाबाच्या वाड्यापर्यंत पोहोचल्यानंतर ती यशोदेला सांगू लागली, अगं यशोदे तुझा काना माझं धूप तूप दूध तूप लोणी चोरून घेऊन जातो आणि नासुडाई करतो. असं म्हणल्याच्या नंतर त्या आईला विश्वास बसन का? नाही बसणार. आणि नाही बसणार तर त्या गवळणीने ते श्रीकृष्णाला पाहिलं आणि श्रीकृष्णाला पाहिल्यानंतर ती गवळण म्हणती, अरे तू इथं, मग माझ्या हातात कोण आहे? आणि तिचा मालक दिसला, मालक तुम्ही? अगं म्हणे तुझ्या दीड तास हातामध्ये तू माझा हात धरलाय. असे भगवान परमात्म्याने बऱ्याच खोड्या केल्या दादा, खोड्या खोड्या केल्या. म्हणून यशोदेला प्रश्न पडला, काय करावं काय करावं काय करावं. असं म्हणल्याच्या नंतर गणपतीला नवस केला. आणि गणपतीला नवस केल्याच्या नंतर गणपती गणपती बाप्पा मंदिरामध्ये गेली. आणि मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्या गणपती बाप्पाला म्हणू लागले, अरे हा माझा काना भरपूर खोड्या करतो, कोणाची खोडी काढ, कोणाची हे कर, कोणाचं ते कर, तू जर याला सुधरवलं तर मी तिला काय करीन, दोन लाख सोन्या दोन लाख मोदक साजूक तुपातले गावरान गाईचे मोदक तुला मी खाऊ घालीन. आणि असं म्हणल्याच्या नंतर ते मोदक बिदक आणले मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये आणल्याच्या नंतर त्या जगाच्या मालकाने गणपतीला विचार गणपतीला हे के गणपती गणपतीला हे केलं, गणपतीला म्हणला, अरे माझ्या आईने तुझ्याकडे नवस केलाय, नवस केलाय, नवस केला म्हणल्याच्या नंतर तुला तुझ्यासाठी हे मोदक आणले. आणि मोदक आणल्याचं आणले आणि मोदक आणल्याच्या नंतर ते मोदक आणल्याच्या नंतर गणपती बाप्पा म्हणू लागला, मी पहिला मोदक मी खाणार. श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, पहिला मोदक मी खाणार. पहिला मोदक संपला, दुसरा मोदक संपला, तिसरा मोदक संपला. पण आता गणपतीला काय प्रिय तर मोदक प्रिय. आणि मोदक प्रिय असल्याच्या नंतर जगाचा गणपती राया प्रगट झाले. आणि प्रगट झाल्याच्या नंतर जगा जग प्रगट झाल्याच्या नंतर त्या गण श्रीकृष्ण परमात्म्याने सगळे मोदक खाऊन घेतले आणि मोदक खाऊन गेल्याच्या नंतर ती यशोदामय्या आली आणि यशोदामय्या आल्याच्या नंतर त्या श्रीकृष्ण परमात्म्याला विचारते, का रे बाळा, काले लल्ला म्हणे हे मोदक कुठे गेले? ते श्रीकृष्ण परमात्मा सांगू लागला, अगं आई, आजच्या काल्याच्या कीर्तन महाराजासारखा एक ढेरीवाला बाबा आलता, अशी भली मोठी सोंड होती म्हणे, तो मोदक खाऊन निघून गेला म्हणे. आणि निघून गेल्याच्या नंतर निघून गेल्याच्या नंतर निघून गेले, काही मोदक उरले होते आणि मोदक उरले ते सुद्धा मोदक जगाच्या मालकाने श्रीकृष्ण परमात्म्याने खाऊन घेतले. आणि गणपतीला म्हणला, थांब आता, तू मला सांगतोस, तू तू मोदक खातोस काय, तुला सुद्धा गिळून घेतो. मग त्या जगाच्या मालकाने काय केलं, त्याला सुद्धा गिळून घेतलं. असेच बऱ्याच प्रकारच्या खोड्या जगाच्या मालकाने केल्या. आता काय करावं काय करावं काय करावं, नंदबाबाच्या घरी नऊ लाख गाया होत्या दादा. आता चला वळू गाई.
तुम्ही गाया घेऊन सार गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सार गोपाळ रानात या.
असं म्हणल्याच्या नंतर यशोदामय्यानं गाई सगळे गोपाळ गोळा केले कृष्ण परमात्म्याने आणि त्या गा गाई रानामध्ये नेऊन वळू लागले दादा. वळू लागल्याच्या नंतर वळू लागल्याच्या नंतर तुम्हालाही भूक लागली, मलाही भूक लागली दादा, आणि टाळकऱ्यांना सुद्धा भूक लागलेली.
खांदेबार
खांदी पा भार पोटी भूक,
काय खेळाया.
काय खेळायचे सुख. भूक लागल्यानंतर जगाच्या मालकाने सर्व शिदोऱ्या गोळा केल्या दादा. आणि शिदोऱ्या गोळा केल्याच्या नंतर त्या यमुनेच्या ठिकाणी यमुनेच्या ठिकाणी ती शिदोऱ्या गोळा केल्या आणि श्रीकृष्ण परमात्मा भगवान परमात्मा जगाचा मालक त्या शिदोऱ्या गोळा केल्या आणि शिदोऱ्या सोड्या आणि सगळे असे मित्रमंडळ साईटनं बसले. आणि साईटनं बसल्याच्या नंतर त्या जगाच्या मालकाने जसा यमुनेच्या ठिकाणी काला केला, त्या शिदोऱ्या हे करून काला केला, तसाच आज आपल्या सांगणारे सांगणारे गावामध्ये काला होत आहे दादा, काला होत आहे. असा काला केला सांगणारे गावामध्ये काला होत आहे. तरी सर्वांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आलेली कीर्तन रूपी सेवा मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मला गायना गायनाची सुंदर साथ मिळाली आमचे महाराज, तसेच विशाल महाराज, तसेच आमची नाथ ब्रह्म वारकरी शिक्षण संस्था. ऐका, जाता जाता एकच सांगेन, पवित्र अशी तुळशीची माळ घाला, आई वडिलांना जपा. जर ऐका, तुम्ही एक प्रकारे देवाची जर सेवा केली तर तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही, पण तुम्ही आई वडिलांची सेवा केली तर निश्चितच तुम्हाला देव मिळेल दादा. त्या पुंडलिकाचं उदाहरण सांगायला वेळ नाही माझ्याकडं, म्हणून आई वडिलांची सेवा करा. आमची नाथ ब्रह्म वारकरी शिक्षण. ऐका, मी जर एकटा आलो असतो तर माझं कीर्तन झालं असतं का? नाही. गायक वादक सर्व गुणीजन मंडळी यांच्या सर्वांच्या चरणी एकदा नतमस्तक होतो.
आणि ज्यांनी मला आमंत्रित केलं ते आमचे समीर दादाचे वडील, समीर दादाच्या आई सुद्धा उपस्थित आहेत. आणि माझ्या बाजूला हे चोपदार यांनी माझं रक्षण केलं. यांच्याही चरणी एकदा कुठे गेले? यांच्याही चरणी एकदा नतमस्तक होतो. आणि कीर्तनाचा पुढे योग येऊ अगर नाही येऊ, पण असे आपले असे आपले चांगले संबंध असेच ठेवा.